नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अण्वस्त्रवाहू आंतरखंडीय अग्नि 5 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी, राष्ट्रपती पंतप्रधानांकडून डीआरडीओचं अभिनंदन. देशातल्या बंदर विकासासाठी 1,42,000 कोटी रुपयांची कामं प्राधान्यानं हाती घेतली असल्याची नौवहन मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही, महाराष्ट्रालाही मिळणार मोठा लाभ. करभरणा न करणाऱ्या लोकांना गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा इशारा. राज्यातले अनेक वर्ष रखडलेले 23 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्राकडून 756 कोटी रुपयांचा धनादेश प्राप्त. नाबार्डकडून 7,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांचा जामीन मंजूर. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत, राज्यातही किमान तापमानात लक्षणीय घट. आता सविस्तर वृत्त. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या 5000 किलोमीटरपेक्षा जास्त पल्ल्याच्या अण्वस्त्रवाहू आंतरखंडीय अग्नि 5 या क्षेपणास्त्राची आज यशस्वी चाचणी घेण्यात आली. ओदिशातल्या अब्दुल कलाम व्हीलर बेटावरून आज सकाळी 11:05 ही चाचणी घेण्यात आली. संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं विकसित केलेल्या या क्षेपणास्त्रामध्ये दिशादर्शन, मार्गदर्शन, युद्धसामग्री आणि इंजिनामध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. 17 मीटर लांब, 2 मीटर रुंदीच्या या क्षेपणास्त्राची 1 टन आण्विक सामग्री वाहून नेण्याची क्षमता आहे. अग्नि 5 या क्षेपणास्त्राच्या आणखी काही चाचण्या झाल्यानंतर त्याचा लष्करात समावेश करण्यात येईल अशी माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली. त्यानंतर आंतरखंडीय बॅलिस्टिक म्हणजे 5000 ते 5500 किलोमीटरपेक्षा जास्त पल्ल्याच्या क्षेपणास्त्रधारी अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, इंग्लंड या देशांच्या पंक्तीत बसण्याचा मान भारताला मिळणार आहे. अग्नि 5 या क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेचं अभिनंदन केलं आहे. देशातल्या बंदरांच्या विकासासाठी 1,42,000 कोटी रुपयांचे 189 प्रकल्प प्राधान्यानं हाती घेतल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक नौवहन मंत्री नितीन गडकरी यांनी आज नवी दिल्ली इथं दिली. यातल्या 142 प्रकल्पांची कामं सुरू झाली असून 2016-17मध्ये 30 प्रकल्पांची कामं हाती घेण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी सागरमाला उपक्रमाअंतर्गत 5 लाख त्यांनी दिली.
मुंबई महानगर तसंच मुंबई गोवा महामार्गावर सातत्यानं होणाऱ्या वाहतूक कोंडीवर जलवाहतूक हा उत्तम पर्याय असून त्यादृष्टीनं बंदर विकासाच्या अनेक प्रकल्पांचं काम प्राधान्यानं आणि जलद गतीनं सुरू आहे. मुंबईतल्या भाऊचा धक्का इथून रोरो सेवा उपलब्ध करून देण्यासाठी काम सुरू आहे. तसंच भाऊचा धक्का ते मांडवा हे अंतर 15 मिनिटात तर भाऊचा धक्का ते नेरूळ हे अंतर 13 मिनिटात पार होईल. यामुळे मुंबईतली वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत होईल, तसंच इंधन बचत आणि प्रदूषणावरही याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल, असंही गडकरी यांनी सांगितलं. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी इथल्या बंदरांच्या विकासाच्या दृष्टीनंही हे महत्वाचं ठरणार असल्याचं ते म्हणाले.
तो हमने वहां दो प्रकार की भाऊ का धक्का, वहां अभी हमने ये बनाया, बड़ा जेटी बना रहे, पैसेंजर जेटी, और उसमें ऐसा होगा की एक रोरो सर्विस होगी. <clears throat> जैसे एक जहाज में 15-20 बसेस और 200-250 गाड़ियां अंदर जाएगी. तो ये दक्षिण मुंबई के जितने गिरगांव से लेकर पूरे लोग हैं जिनको गोवा जाना है, पुणे जाना है, वो अपनी गाड़ी लेकर, सामान लेकर पूरी गाड़ी जहाज के अंदर जाएगी. तो ये वहां बैठेंगे और ये गाड़ी लेकर इनको हम मांडवा छोड़ देंगे और 15 मिनट में, नेरल में 13 मिनट में. तो गोवा जाने का डिस्टेंस आपका 2 घंटा कम हो जाएगा, मुंबई से बचेगा, और पुणे जाने के लिए करीब 1.25-1.5 घंटा बचेगा. पेट्रोल भी बचेगा, डीजल भी बचेगा, पोल्यूशन भी कम होगा, लोगों के मुंबई का ट्रैफिक जाम भी कम होगा.
विविध करांचा वेळेवर भरणा करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. करभरणा न करणाऱ्या लोकांना गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, असा इशारा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिला. भारतीय महसूल सेवेतल्या अधिकाऱ्यांना फरीदाबाद इथं ते संबोधित करत होते. देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया विस्तारायचा असेल तर जागतिकदृष्ट्या सुसंगत अशी निम्नस्तर कर असलेली कररचना आवश्यक असल्याचं जेटली म्हणाले. कर चुकवेगिरी करण्यात काहीच गैर नाही असा समज गेली 7 दशकं नागरिकांमध्ये आहे असं सांगून नागरिकांमध्ये स्वतःहून कर भरण्याची वृत्ती भविष्यात वाढायलाच हवी. कर भरणा करणाऱ्या नागरिकांसाठी संबंधित अधिकाऱ्यांनी पोषक वातावरण निर्माण करायला हवं, असं जेटली म्हणाले. अधिकाऱ्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि कठोर मेहनत करण्याच्या वृत्तीबरोबरच नवीन गोष्टी शिकण्याची इच्छाही कायम जागृत व्हावी, असं त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. केंद्र सरकारनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत दीर्घकालीन मुदत कर्जाच्या स्वरूपात महाराष्ट्रासाठी 756 कोटी रुपयांचा निधी जारी केला आहे. नवी दिल्लीत केंद्रीय जलसंधारण मंत्री उमा भारती, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि सूचना आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. आंध्र प्रदेशमधल्या पोलावरम योजनेसाठीचा 1980 कोटी रुपयांचा पहिला हप्ता जारी करण्यात आला. महाराष्ट्रासह गुजरात राज्यालाही प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत दीर्घकालीन मुदत कर्जाच्या स्वरूपात 750 कोटी रुपयांचा निधी जारी केला आहे.
ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांना आज नवी दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं जामीन मंजूर केला. 2 लाख रुपयांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावर आणि तेवढ्याच रकमेच्या हमीवर जामीन मंजूर करण्यात आला आहे. त्यागी यांनी दिल्ली NCR सोडून जाऊ नये आणि पुराव्याबाबत हस्तक्षेप करू नये या अटींवर पतियाला हाऊस न्यायालयानं हा जामीन दिला आहे. त्यागी यांचा चुलत भाऊ संजीव त्यागी आणि वकील गौतम खेतान यांच्या जामीन अर्जावर 4 जानेवारी रोजी निर्णय होणार आहे. तोपर्यंत हे दोघेही न्यायालयीन कोठडीत राहतील. ऑगस्टा वेस्टलँड या कंपनीकडून अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठीच्या विमान खरेदी प्रकरणातल्या 3600 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी त्यागी यांना अटक झाली होती. नॅशनल हेराल्ड प्रकरणी भाजपाचे खासदार सुब्रमण्यम स्वामींनी असोसिएटेड जर्नल लिमिटेड आणि काँग्रेस पक्षाशी संबंधित असलेली कागदपत्र मिळवण्याकरता दाखल केलेली याचिका दिल्ली उच्च न्यायालयाने आज फेटाळून लावली. सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याबरोबरच मोतीलाल वोरा, ऑस्कर फर्नांडिस, सुमन दुबे आणि सॅम पित्रोदा यांच्यावर या प्रकरणी गैरव्यवहाराचे आरोप करण्यात आले होते. या सगळ्यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी 10 फेब्रुवारीला होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या 2017-18 या वर्षासाठी 301 कोटी 65 लाख रुपयांच्या वार्षिक आराखड्याला जिल्हा नियोजन समितीनं मान्यता दिली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभेनंतर आज कोल्हापूर इथं ही माहिती दिली. या आराखड्यामध्ये 73 कोटी 28 लाख रुपयांच्या अतिरिक्त मागण्यांचाही समावेश आहे. कोल्हापूरमध्ये रत्न आणि आभूषण प्रशिक्षण केंद्र सुरू करणं, महालक्ष्मी मंदिरात 24 तास वीज पुरवठा यासह विविध नाविन्यपूर्ण योजनांसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. सर्वसाधारण वार्षिक योजना आराखड्यात यंदा प्रथमच ग्रामीण रस्ते विकासासाठीच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेकरता 34 कोटी 25 लाख 55 हजार इतका निधी राखून ठेवण्यात आला आहे. कृषी संलग्न सेवेसाठी 41 कोटी 8 लाख रुपये तर ग्रामविकासासाठी 21 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं ते म्हणाले. चालू वर्षासाठी जिल्ह्याला सर्वसाधारण योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेला निधी वेळीच खर्च करण्याची दक्षता संबंधितांनी घ्यावी, यात हयगय झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशाराही पाटील यांनी दिला. राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट असून अशा स्थितीत मुंबईच्या समुद्रात शिवस्मारक उभारण्याकरता 3,500 कोटी कुठून आणणार असा सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. आज नाशिकमध्ये महापालिकेच्या विविध कामांची पाहणी केल्यानंतर ते एका पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यात महापालिका निवडणुका जवळ आल्यानं विकास कामांच्या नुसत्या घोषणा करण्याचा काँग्रेसचा कित्ता भाजपाचं सरकार गिरवत आहे, असं ते म्हणाले. पक्ष्यांच्या संवर्धनासाठी वनसंवर्धन आवश्यक असून त्याकरता सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज केलं.
जायकवाडी पक्षी अभयारण्य आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सवाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. पैठणमधल्या मराठवाडा प्रशासकीय आणि प्रशिक्षण प्रबोधिनीमध्ये झालेल्या या उद्घाटन समारंभाला विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जायकवाडी पक्षी अभयारण्याच्या विकासासाठी शासनाकडून आवश्यक तो निधी देऊन या भागाचा सर्वतोपरी विकास साधण्यावर सरकारचा भर राहील. निसर्गचक्रात सर्वच घटक महत्वाचे असून एकमेकांवर अवलंबूनही आहेत. त्यामुळे त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी आपणा सर्वांचीच आहे असं सांगून प्रत्येकानं ही जबाबदारी पार पाडावी असं प्रतिपादन त्यांनी केलं. जलयुक्त शिवार अभियानाप्रमाणे प्रत्येकानं वनयुक्त शिवार करावं असं आवाहन हरिभाऊ बागडे यांनी या महोत्सवात केलं. या महोत्सवात छायाचित्र प्रदर्शन आणि चर्चासत्रांसह इतर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जालन्यातली अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला आणि सुयश प्रतिष्ठान यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या राज्य आणि मराठवाडा विभागीय पुरस्कारांचं वितरण जालन्यात झालं. डॉ. नरेंद्र दाभोलकर स्मृती पुरस्कार यंदा साधना पुराजजार आणि प्राध्यापक संजय बनसोडे यांना देण्यात आला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जनसंवाद आणि वृत्तपत्र विद्या विभागाचे सहयोगी प्राध्यापक जयदेव डोळे यांनी या पुरस्कारांचं वितरण केलं. हेलसकर स्मृती पुरस्कार मंजुश्री राजगुरू यांना, प्रकाश पुरस्कार मैत्र मांदियाळला तर यशोदा गौरव पुरस्कार सुलभ बावकर यांना देण्यात आला. रोकडरहित व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी पनवेल तालुक्यातल्या शिवकळ आणि उसरली खुर्द या गावांमध्ये आज ग्रामपंचायत आणि बँक ऑफ बडोदा यांच्या वतीनं व्यापारी, दुकानदार आणि छोट्या व्यावसायिकांना पॉस यंत्रणेचं मोफत वाटप करण्यात आलं. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते या पॉस यंत्रणेचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँक ऑफ बडोदाचे महाव्यवस्थापक नवतेज सिंग होते. पॉस यंत्रणेच्या वापराबाबत बँक ऑफ बडोदाकडून व्यापाऱ्यांना मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यात येत आहे. 30 जानेवारी 2017 पर्यंत ही गावं कॅशलेस करण्याचा उद्देश असून ग्रामस्थांना रुपे कार्ड देखील भेट म्हणून देण्यात येणार आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर तपास संस्थांकडून सुरू असलेल्या धाडींमध्ये काल एकूण 85 लाख रुपयांच्या नव्या नोटा तर 2.25 किलो सोनं जप्त करण्यात आलं. नवीन पनवेलमधल्या खांदेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत केलेल्या कारवाईत 2 किलो सोनं आणि 34 लाख रुपयांच्या नोटा तर केरळमधल्या धाडीमध्ये 51 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. सर्व रोख रक्कम 2000 रुपयांच्या नवीन नोटांच्या स्वरूपात आहे. तर पनवेलमध्ये सोन्याची 22 बिस्किटं पकडण्यात आली. पनवेलमधल्या कारवाईत 6 जणांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
नाशिक जिल्ह्यात चांदवड इथं राहुड घाटात आज पहाटे इनोव्हा गाडीनं एका छोट्या टेम्पोला दिलेल्या धडकेमुळे धुळ्यातले 3 जण ठार आणि 5 जण जखमी झाले आहेत. शांतीशरण वर्मा, बबिता पाथरे आणि निर्मलाबाई मिस्त्री अशी मृतांची नावं आहेत. जखमींना जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. विमुद्रीकरणानंतर रोकडरहित व्यवहार करण्याकडे नागरिकांचा कल दिसून येत आहे. सुट्ट्या पैशांची समस्या लक्षात घेऊन नाशिकमधल्या तुकाराम म्हस्के या चहा टपरीवाल्यांनी आपल्या चहाच्या टपरीवर रोकडरहित पद्धतीचा स्वीकार केला असून कॅशलेस वॉलेटच्या माध्यमातून ते ग्राहकांकडून पैसे घेत आहेत. याकरता त्यांनी चहाच्या टपरीवर QR code दिला असून ग्राहकांना हा कोड स्कॅन करण्यास ते सांगतात. त्यानंतर त्यांच्या खात्यात पैसे वळवले जातात.
ही ऑनलाईन पेमेंटची कल्पना जसे नोटबंदी चालू झाली तसे बँकेवाले पण इथं चहा प्यायला यायचे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे ॲप वापरा. मग त्यांनी तो मला नंबर दिला आणि त्या नंबरवर आता बरेच लोक पेमेंट करताय, पैसे माझ्या अकाउंटला जमा होतात.
त्यांचा हा प्रयत्न पाहून इतर टपरीवाले, हातगाडीवाले, छोटे मोठे दुकानदार माहिती घेण्यासाठी त्यांच्या टपरीवर येत आहेत. म्हणून तुकाराम म्हस्के यांची चहाची टपरी जणू रोकड रहित व्यवहार शिकवण्याचं एक केंद्रच झालं आहे. लोकांनी आता रोकड विरहित व्यवहार करावेत असं आवाहन केंद्र सरकारनं केलं असून त्यामुळे एकूणच कारभारात पारदर्शकता येईल असं मत संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी आज धुळ्यामध्ये बोलताना व्यक्त केलं. ग्रामीण भागातल्या लोकांना रोकड विरहित व्यवहारांची माहिती व्हावी यासाठी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राम भदाणे यांनी सुरू केलेल्या प्रशिक्षण सप्ताहाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. रोकड व्यवहारांमुळे लोकांची कामं जलद व्हायला मदत होईल असं त्यांनी सांगितलं. कोल्हापूरचा रंकाळा तलाव म्हणजे शहरवासियांचा मानबिंदू तर पर्यटकांच्या पसंतीचं ठिकाण. देशविदेशातले पर्यटक रंकाळा तलावावर आवर्जून हजेरी लावतात. तलावाच्या पश्चिमेकडे असलेला शालिनी पॅलेस रंकाळ्याच्या सौंदर्यात अधिकच भर घालतो. मात्र या परिसरात स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या सौंदर्यावर अवकळा पसरली आहे. पालिका प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आता कोल्हापुरातल्या सजग नागरिकांनी तलावाच्या स्वच्छतेसाठी कंबर कसली आहे. प्रभात फेरीसाठी येणाऱ्या नागरिकांनी काल हातात झाडे घेऊन स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली.
सातत्याने जी माणसं रंकाळ्यावर आम्हाला सकाळी दिसतात गुड मॉर्निंग म्हणणारी, तीच माणसं आज रंकाळा स्वच्छतेसाठी पुढाकार आहे त्यांचा. आणि इतकी जरी आम्ही 600-700 लोक जरी असलो तरी हा रंकाळा आम्ही स्वच्छ आणि सुंदर निश्चितपणे ठेवू.
मी एक रंकाळा प्रेमी नागरिक म्हणून विनंती करतो प्रशासनाला, शासनाला की रंकाळा हा पाहिजे तर बीओटी तत्वावर रंकाळा देऊन त्याचं संवर्धनासाठी द्यावा व रंकाळा एखाद्या मोठ्या कंपनीकडे बीओटीवर देऊन त्याला भले पर्यटकांना थोडा चार्ज लावा चालेल, पण रंकाळा स्वच्छ आणि सुंदर राहावा. सकाळी फिरायला आलेल्या नागरिकांना रंकाळा स्वच्छ असावा, अशी एक रंकाळा प्रेमी नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
मसुरी इथल्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीच्या प्रशिक्षणार्थींना आता उस्मानाबाद जिल्ह्याच्या शेतकरी गट आणि कृषी कंपनीचा पॅटर्न शिकवला जाणार आहे. कृषी क्रांती प्रकल्पांतर्गत जिल्हाधिकारी डॉ प्रशांत नारनवरे यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं विविध शेतकरी गट आणि कंपन्या स्थापण्याचा निर्णय घेतला.
रजिस्ट्रेशन केल्या गेल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये कोणी दूध व्यवसायाकडे त्यांना कर्ज पाहिजे होतं किंवा पॉली हाऊससाठी पाहिजे होतं. या गटाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्रित बँकेत गेल्यामुळं मोठ्या प्रमाणात आम्हाला बँकेकडून अर्थसहाय्य भेटलं. हा सगळ्यात आम्हाला गटाच्या माध्यमातून मोठा फायदा झाला. कारण असं एकट्या दुकट्याने गेलेच बँक टाळाटाळ करत होती, लवकर आर्थिक सहाय्य करत नव्हती. ह्या गटाच्या माध्यमातून सर्वात मोठा फायदा आम्हाला ती झाला. म्हणून आज गावामध्ये मोठ्या प्रमाणात पॉली हाऊस किंवा दूध व्यवसायासाठी गाई म्हशी अशा आमच्या फायली मंजूर झाल्या.
गेल्या 2.5 वर्षात 14,600 शेतकरी गट आणि शेतकऱ्यांच्या 56 खासगी कंपन्या स्थापन करण्यात आल्या. या उपक्रमातून 2,88,000 शेतकरी एकत्र आले आणि जिल्ह्याचं दरडोई उत्पादन 53,000वरून 70,000वर पोहोचलं.
काम करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की उस्मानाबाद जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम हे 53,000हून वाढवून 70,000पर्यंत पोहोचलं आणि हे आता 95,000च्या पण वर जाते आहे. हे सगळं करत असताना academically Tata Institute of Social Science असेल, डेन्मार्कची रॉस्कल युनिव्हर्सिटी असेल, अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी याची दखल घेतली आणि आता LBSNAA Mussoorie IAS training centre आहे, त्यांनी सुद्धा या प्रकल्पाची दखल घेतली.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
मराठी रंगभूमीवरचे प्रयोगशील नेपथ्यकार बापू लिमये यांचं आज सकाळी कल्याण इथं राहत्या घरी निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. 1960 ते 75 या मराठी रंगभूमीच्या स्थित्यंतराच्या काळात बापूंनी केलेले नेपथ्याचे प्रयोग रंगभूमीसाठी महत्त्वाचे ठरले. सापळ, चक्रवर्त या नाटकांचं राज्य नाट्य स्पर्धेसाठी नेपथ्य तसंच व्यावसायिक रंगभूमीवर गिधाडे, उघडलं स्वर्गाचं दार, सविता दामोदर परांजपे या नाटकांचं त्यांनी केलेलं नेपथ्य खूप गाजलं होतं. बखर नेपथ्याची, tale of a set, Bapu Limaye उवाच आणि विचाररत्न ही त्यांनी लिहिलेली पुस्तकं देखील खूप गाजली. मध्य रेल्वे सांस्कृतिक अकादमीची त्यांनी स्थापना केली. राज्य शासनाच्या सहकार्यानं हौशी रंगभूमीच्या इतिहासाच्या संकलनाचं काम त्यांनी हाती घेतलं होतं.
हिमाचल आणि उत्तराखंड राज्यात झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात अनेक ठिकाणी थंडीची लाट आली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. यामुळे काश्मीरपासून लखनौपर्यंत थंडीचा कडाका जाणवत आहे. काश्मीरमध्ये थंडीचा कडाका आणखी तीव्र झाल्यानं रात्रीच्या तापमानात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. हिवाळ्यातला सर्वात कठीण काळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिलाई कलांमध्ये सध्या काश्मीर काकडत आहे. श्रीनगरमध्ये उणे 5.1 तर गुलमर्ग इथं उणे 4.6 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पंजाब आणि हरियाणामध्ये थंडीची लाट कायम आहे. अमृतसरमध्ये 3 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. हवामान. गेल्या 24 तासात राज्यात काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 9.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 16, नागपूर 29 आणि 12, पुणे 31 आणि 11, औरंगाबाद 30 आणि 10, नाशिक 29 आणि 10, कोल्हापूर 31 आणि 15, रत्नागिरी 32 आणि 17, सोलापूर 32 आणि 13, अमरावती 28 आणि 13. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अण्वस्त्रवाहू आंतरखंडीय अग्नि 5 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. राष्ट्रपती पंतप्रधानांकडून डीआरडीओचं अभिनंदन. देशातल्या बंदर विकासासाठी 1,42,000 कोटी रुपयांची कामं प्राधान्यानं हाती घेतली असल्याची नौवहन मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही. महाराष्ट्रालाही मिळणार मोठा लाभ. करभरणा न करणाऱ्या लोकांना गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा इशारा. राज्यातले अनेक वर्ष रखडलेले 26 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्राकडून 756 कोटी रुपयांचा धनादेश प्राप्त. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांचा जामीन मंजूर. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत, राज्यातही किमान तापमानात लक्षणीय घट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महाराष्ट्रातल्या 4 अंगणवाडी सेविकांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल नुकतंच राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यापैकी ठाणे जिल्ह्यात कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका बबिता भुजबळ यांच्या अनुभवांविषयी संवाद साधण्यासाठी आज 9:30च्या बातम्यांमध्ये त्या येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.